नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
फुलंब्री नगरपंचायत निवडणुकीत यंदा मतदारांनी स्पष्ट कौल देत महाविकास आघाडीचे उमेदवार राजेंद्र ठोंबरे यांच्या पारड्यात विजय घातला आहे. नगराध्यक्ष पदासाठी झालेल्या थेट आणि चुरशीच्या लढतीत राजेंद्र ठोंबरे यांनी भाजपचे उमेदवार सुहास शिरसाट यांचा तब्बल 1797 मतांनी पराभव करत दणदणीत विजय मिळवला आहे. ठोंबरे यांच्या विजयी मिरवणुकीत माजी विरोधी पक्षनेता अंबादास दानवे, खासदार कल्याण काळे व छत्रपती संभाजीनगरातूनही अनेक शिवसैनिक फुलंब्री येथे दाखल झाले होते. या निवडणुकीकडे संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागले होते. प्रचारादरम्यान दोन्ही उमेदवारांनी जोरदार शक्तीप्रदर्शन करत मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला होता. मात्र विकासकामांचा मुद्दा, स्थानिक प्रश्नांची जाण आणि
तिथं विजय झालेला आहे महाविकास आघाडीचा, काय वाटतं?
सर, या ठिकाणी जो महाविकास आघाडीचा विजय झालेला आहे, शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराचा तसेच महाविकास आघाडीचे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते शरद पवार इथे या ठिकाणी महाविकास आघाडी होती आणि सर्व जनतेच्या मनामध्ये, जनसामान्याच्या मनामध्ये ठोंबरे साहेबाबद्दल, राजेंद्र ठोंबरे साहेबांना आम्हाला नगराध्यक्षपदी निवड तर द्यायचीच आहे, पण यांच्या पॅनलचे जे 17 उमेदवार आहेत हे सर्वसामान्यामध्ये काम करणारे आहेत, 80% समाजसेवा करणारे आहेत आणि 20% राजकारण करणारे आहेत. आम्हीसुद्धा छत्रपती संभाजीनगरहून या ठिकाणी जेव्हा डोअर टू डोअर प्रचार करण्यासाठी आलो होतो त्यावेळेस त्यांनी सर्वांनी आम्हाला बी पोरत अगोदर गुड बातमी दिली होती की ठोंबरे साहेब विजय होणारच आणि ठोंबरे साहेबासोबतचं जे पॅनल आहे, जे उमेदवार आहे, हे कमीत कमी 12, 13, 15 उमेदवार नगरसेवक हे प्रचंड बहुमताने विजय होतील. आज तो विजय पाहायला आम्हाला मिळाला आहे आणि जनतेच्या मनातलं आम्हाला या ठिकाणी आज त्याचं फळ भेटलेलं आहे. हा खूप मोठा आनंद आहे, हा जनतेचा आशीर्वाद आहे. सर्व कार्यकर्त्यांची, महाविकास आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांची ही एकजूट आहे आणि हा सर्वांचा हा विजय आहे, सर्वांचा.
भारतीय जनता पार्टी सध्या फोडाफोडीचे राजकारण करत आहे, याच्यावर आपल्याला काय म्हणायचं?
भारतीय जनता पार्टी फोडाफोडीचं राजकारण करत आहे. यांच्या बाबतीत बोलायचं झालं तर यांनी हे फोडाफोडी करू नये. त्यांच्या पक्षामध्ये 30-30, 35-35, 40-40 वर्षापासून काम करणारे त्यांचे भाजपचे जे कार्यकर्ते आहेत, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहेत, त्यांच्यावर तो अन्याय आहे आणि आमच्याही लोकांनी तिकडे जायला नाही पाहिजेत आणि तिकडे जर गेले तर त्यांच्या लोकांनी सुद्धा ते सहन नाही करायला पाहिजेत. कारण त्यांनी काही लोकांनी खूप 30, 35, 40 वर्षापासून भाजपचा शाखा ओपनिंग केल्या, भाजपचं काम केलं, त्यांनी हे काम करू नये, फोडाफोडीचं काम करू नये. बाकी समाजसेवा करा, बाळासाहेबांनी दिलेली शिकवण 80% समाजसेवा करा, 20% राजकारण करा, त्यांनी समाजसेवा करून पुढे जायचं आहे.
नाव का दादा?
माझं नाव बेंद्रे आप्पा, शिवसेना बेंद्रे आप्पा, संघटक, फुलंब्री विधानसभा मतदारसंघाचा मी संघटक आहे.
आमदारचा प्रभाव कधीच राहिलेला नव्हता. आमदार आता निवडून आलेले आहे आणि आमदार पहिल्यांदा जिल्हा परिषद सदस्य होते, त्यांचा फुलंब्रीशी काही संबंध नव्हता. आता निवडून आलेले आहे, परंतु स्थानिक प्रशासन, आमदार असेल, खासदार असेल, पदाधिकारी, तहसीलदार वगैरे सगळ्यांना सोबत घेऊन आम्हाला काम करावं लागणार आहे. आता निवडणूक संपली, निवडणूक संपली, राजकारण संपलं. आता कोणाच्या टीका टिप्पणी न करता आपल्याला विकास काम करायचं, सगळ्यांना सोबत घेऊन काम करायचं आहे. आणि या ठिकाणी फुलंब्रीमध्ये आणि पानवडे सर्व समाजाला आम्ही सोबत घेणार आहे. 18 पगड जातीचे लोक या ठिकाणी राहतात, अनेक लोक या ठिकाणी आपल्यासोबत आहे, सगळ्यांच्या आघाडीसोबत आहे. तर सर्व लोकांचं काम करणं आपलं कर्तव्य आहे आणि म्हणून सर्व लोकांना सोबत घेऊन काम करणार आहे.
भाऊ, इथल्या लोकांच्या हातात होतं कोणाला विजय करायचं, कोणाला पराजय करायचं, याच्याबद्दल नागरिकांचं कसं म्हणणं?
थोडं
निर्णायक मतदान होतं इथे,
हे सर्वात महत्त्वाचं मतदान
विजयाचा निर्णायक मतदान इथे होता.
पानवाडीला जो निर्णायक मतदान होतं हे पहिल्या दिवशीपासून धरलेलं होतं, कारण पानवाडीला मी पहिल्यांदा नाही पाहिलं, याच्या पहिलेसुद्धा जिल्हा परिषद धनुष्यबाण होता, तेव्हा तिथे पानवाडीला 446 मतदान मला दिलं होतं. आणि पानवाडीवर माझा पूर्ण विश्वास आहे. समोरचा माणूस जो आमच्या अपोजिटर आहे तो इथं पानवाडीला रोज चक्रा होत्या. मी पानवाडीला आत्तापर्यंत जास्तीत जास्त 4 वेळा आलो सर, दररोज चक्रा होत्या, दररोज येऊन बसायचा. म्हणजे ज्याला त्या गावावरती मतदारावरती विश्वास नसतो तो कायम त्याकडे चक्रा मारत असतो. माझा पूर्ण विश्वास पानवडीवर होता आणि माझा पूर्ण विश्वास पानवडीनं सार्थक केलेला आहे. त्यामुळं पानवडीचा माझा जो पानवडीवर विश्वास तो कधी पण तुटणार नाही. मला पूर्ण शाश्वती आहे. तर राहिलेले जे बाजूला राहिलेले 175 73 ते सुद्धा पूर्ण येतील एवढं मी नक्की सांगतो. पुढच्या टर्मला जे काही निवडणुका होतील आम्ही ज्या पानवडीला घेऊन जाणार आहे तर कुठेही कोणी बाजूला राहणार नाही. फुलंब्री पानवडी सगळ्या लोकांना सोबत घेऊन जे काही कार्यक्रम असतील, जे काही कामं असतील, विकास काम असतात, सगळ्याला घेऊन आम्ही करणार आहे.